पंधराव्या राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिका मुख्यालय आणि कै. नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे मतदान शपथ घेण्यात आली. त्याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, विधी अधिकारी मकरंद काळे, महिला व बाल विकास अधिकारी दयानंद गुंडप, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांच्यासह महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकाने बजावला पाहिजे याबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी दरवर्षी पंचवीस जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिवस साजरा केला जातो. यावेळी भारत निवडणूक आयोगाने मतदानासारखे दुसरे काही नाही, मी मतदान करणार अशी संकल्पना निश्चित केली. त्याची माहिती अधिकारी व कर्मचारी यांना देण्यात आली. त्यानंतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी मतदान करण्याबाबतची शपथ घेतली.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला घटना लागू झाली. घटना जी तयार आज आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करतोय आणि त्या निमित्ताने एक मतदारांसाठी, आपण सगळे मतदार आहोत, अठरा माझी विनंती आहे सगळ्यांना हात पुढे करा. आता उजवा हात पुढे करायचा आहे. मी जे म्हणेल त्या माझ्या मागे म्हणा. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की
प्रतिज्ञा करतो की
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे
आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व
जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या
प्रभावाखाली न येता
प्रभावाखाली न येता किंवा
किंवा कोणत्याही प्रलोभनास
कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू.
बळी न पडता मतदान करू. जय हिंद.
जय हिंद.